या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
मुंबई आग्रा महामार्गावर आर्वी शिवारात एका झाडाच्या आडोशाला उभ्या असलेल्या मध्य प्रदेशातील सुमित ठाकरे वय वीस याला अवैधरित्या गांजाची तस्करी करताना तालुका पोलिसांनी रंगेहात पकडले. त्याच्या बॅगेतून दोन लाखांचा गांजा हस्तगत करण्यात आला. तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील व परिवीक्षाधीन उपअधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तपासाचे चक्र फिरले आणि अकरा मे रोजी आर्वी शिवारातील खुशाल अल्लोर यांच्या हॉटेलच्या पुढे असलेल्या एका झाडाच्या आडोशाला उभा असलेला संशयित सुमित ठाकरे वय वीस राहणार धार याला पथकाने पकडले. त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडील बॅगेत सुमारे एक लाख ब्याण्णव हजारांचा आठ किलो दोनशे वीस ग्रॅमचा सुका गांजा मिळाला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने हा गांजा इंदौर येथील सौरभ ठाकूर यांच्या मालकीचा असून तो कल्याण येथील एका व्यापाऱ्याकडे देण्यासाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. सुमित ठाकरे याच्या विरोधात धुळे तालुका पोलीस ठाण्यात एन डी पी एस act अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास उपनिरीक्षक कृष्णा पाटील करत आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्री उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक सागर देशमुख यांच्यासह तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील व धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.